पंकजा मुंडे यांचे PA Anant Garje आणि त्यांची पत्नी डॉक्टर गौरी पालवे प्रकरण. आज महाराष्ट्रात एक धक्कादायक आणि गंभीर घटना समोर आली आहे. पंकजा मुंडे यांच्या वैयक्तिक सहाय्यक म्हणजेच PA Anant Garje यांच्या पत्नी डॉक्टर गौरी पालवे यांनी वरळी येथील राहत्या घरी आत्महत्या केल्याची माहिती समोर आली आहे. डॉक्टर गौरी या मुंबईतील KEM हॉस्पिटलमध्ये डेंटल विभागात कार्यरत होत्या. या घटनेनंतर वरळी पोलिसांनी अनंत गर्जे आणि त्यांच्या कुटुंबियांविरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा नोंदवला आहे. तपासात समोर आलेल्या माहितीनुसार घरगुती वाद, मानसिक त्रास आणि वैवाहिक तणाव ही कारणे या प्रकरणाशी जोडली जात आहेत. कुटुंबियांनीही छळ आणि अपमानाचे आरोप मांडले आहेत. या प्रकरणात आणखी एक धक्कादायक तपशील समोर आला आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी काही महत्त्वाचे दस्तऐवज सादर केले असून त्यामध्ये वैवाहिक तणाव वाढवणारे अनेक पुरावे असल्याचा दावा त्यांनी केला आहे. त्यांनी सांगितले की हे दस्तऐवज संपूर्ण सत्य उघड करतात आणि तपासाची दिशा बदलू शकतात. या घटनेवर पंकजा मुंडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी म्हटले आहे की हा प्रकार अत्यंत दुर्दैवी असून तपास निष्पक्ष आणि जलद व्हावा. पंकजा मुंडेंचे जवळचे सहकारी असलेले अनंत गर्जे यांचे नाव या प्रकरणात समोर आल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. या आत्महत्येच्या प्रकरणामुळे राजकीय क्षेत्रात मोठी चर्चा सुरू आहे. एका मंत्रिपदावरील नेत्याच्या जवळच्या सहकाऱ्यावर गुन्हा दाखल झाल्याने अनेक प्रश्न उभे राहिले आहेत. पोलीस तपास सुरू असून पुढील चौकशीमध्ये आणखी महत्त्वाचे तपशील समोर येण्याची शक्यता आहे. घटनेनंतर परिसरात आणि हॉस्पिटलमध्ये शोककळा पसरली आहे. डॉक्टर गौरी यांचे सहकारी आणि नातेवाईक हादरले आहेत. त्यांच्या मृत्यूमुळे निर्माण झालेल्या प्रश्नांची उत्तरे आता तपासाद्वारे मिळतील अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.